MAJHEMARKET या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे <clears throat> स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे म्हणजेच सत्तावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी या दरम्यान खास करून निफ्टी किंवा ओव्हरऑल मार्केटची जी काही दिशा असू शकते किंवा त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं कामकाज होऊ शकतं ना हे पाहणार आहे. खास करून आपण प्राईज ॲक्शनच्या आधारावर ते हा व्हिडिओ बनवत असतो की लेवल काय असू शकतात महत्त्वाचे, सपोर्ट काय असतील, रेजिस्टन्स काय असतील. पण यावेळेचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे कारण हा आठवडाच थोडा वेगळा आहे. नॉर्मली आपण पाच दिवसाचा आठवडा आपल्यासाठी असतो ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये काम करतो, सोमवार ते शुक्रवार. परंतु यावेळेस थोडं वेगळं झालेलं आहे कारण का शनिवारी बजेट आहे. लक्षात घ्या, शनिवारी बजेट आहे आणि शनिवारी मार्केट सुरू असणार आहे. त्यामुळे या वीकमध्ये आपण सोमवार ते शुक्रवार म्हणजे मंडे टू फ्रायडे आणि एक सॅटर्डे या पद्धतीने काम करणार आहोत. आता हे मी मंडे टू फ्रायडे वेगळं का करतोय आणि सॅटर्डे वेगळं का करतोय हे पाठीमागचं जे काही चार पाच वर्षांचं कामकाज आपण पाहणार आहोत ना त्या आधारे तुमच्या <clears throat> लक्षात येईल. आता बजेटला सामोरं जाताना आपल्याला दोन पद्धतीने ब या आठवड्याकडे पाहावं लागणार आहे. एक, गेल्या पाच वर्ष जर पाहिलं तुम्ही, पाच वर्षांमध्ये काय झालेलं आहे बजेटच्या आसपास, तर ते अगोदर एकदा समजून घेऊया. आणि सध्या जे काही एफ I as आहेत, डी I as आहेत, यांचं जे काही कोरिलेशन आहे किंवा जे काही सेलिंग बाईंग जे आहे ते कशा पद्धतीने होते आणि त्याचा मार्केटवरती काय इम्पॅक्ट पडत आहे आणि मग महत्त्वाच्या लेवल काय आहेत हे समजून घेणार आहे. सध्या आपण थोड्या वेळापुरतं ग्लोबल मार्केट बाजूला ठेवूयात, कारण का पाठीमागचा जो काही काळ होता काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी, ज्यावेळेस अमेरिकन मार्केट ग्लोबल म्हणजे खास करून आपण अमेरिकन मार्केटकडेच पाहतो म्हणून मी फक्त त्याच उदाहरण देतो. ज्यावेळेस अमेरिकन मार्केटमध्ये फॉल येत होतं ना तर आपण कंटिन्युअस वरती जात होतो आणि त्यावेळेस बऱ्याचशा क्लिप असतील किंवा आत्ताही एक क्लिप सर्क्युलर होती बघा आपल्या फायनान्स मिनिस्टर मॅडमची की रिटेलर बाईंग करतायत किंवा आपल्याला एफ आयज गेले आले तरी काही फरक पडत नाही आहे आणि ते खूप सर्क्युलेट होत होती, ती प्राईड मुवमेंट वाटत होती सगळ्यांना. पण त्याचं चित्र आपल्याला आत्ता दिसतंय. म्हणजे ग्लोबल त्याची दिशा वेगळी आहे आणि आपलं जे मार्केट आहे, इंडियन मार्केट ज्याला म्हणतो ना, त्याची दिशा वेगळी आहे, त्याचे प्रॉब्लेम सध्याला काही वेगळे आहेत. हां, नक्कीच आपण तिकडनं काही इनपुट घेतोय, त्याचे जे काही प्रेशर आहेत ते आपल्यावरती घेतोय, परंतु दिशा पूर्ण वेगळी आहे. गेल्या काही दिवसांपासून ग्लोबल मार्केट पॉझिटिव्ह आहे, खास करून ट्रम्प आल्याच्या नंतर बऱ्यापैकी पॉझिटिव्ह आहेत, परंतु तो इम्पॅक्ट आपल्याकडे उलट पाहायला मिळतोय म्हणून आपण त्याच्यावरती थोडी चर्चा टाळणार आहोत. पुढच्या दोन तीन दिवसाचे जे काही डेली अनालिसिसचे व्हिडिओ येतील ना त्यामध्ये एक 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 गोष्ट उलगडूयात आपण की काय होते काय नाही. पण आजचा जो मुद्दा आहे त्यामध्ये फक्त या दोन गोष्टींवरती आपण कॉन्सन्ट्रेट करूयात की गेल्या पाच वर्षांमध्ये बजेटच्या आसपास कसं कामकाज झालं होतं <clears throat> आणि दुसरं महत्त्वाचं जे काही एफ I D आयचं जे काही सेलिंग बाईंग चालू आहे त्या आधारावरती लेवल काय आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतील. अगोदर आपण पाच वर्षांपूर्वी काय पाच वर्षांपासून काय होतं ते पाहूयात. ह्या ज्या ब्ल्यू लाईन दिसत आहेत ना तुम्हाला व्हर्टिकल, त्या पाच वर्षाच्या बजेटच्या अगोदरचा आठवडा आहे. आता प्रत्येक वेळेस काय झालेलं होतं, बजेटच्या अगोदरचा आठवडा आपल्याला नंतर बजेट मिळालेलं होतं, कधी सोमवारी होतं, कधी मंगळवारी होतं, कधी बुधवारी होतं. यावेळेस ते जोडून आले म्हणून आता एक छोटंसं कन्फ्युजन माझ्या पुढं आहे, म्हणजे खास करून की ही कॅन्डल बजेटच्या अगोदरची कॅन्डल पकडायची की पुढचे सोमवार ते शुक्रवारी जी काही कॅन्डल बनेल ती ग्रीन असू द्या, रेड असू द्या, ती पकडायची. याच्यासाठी मी थोडं म्हणून मी दोन्ही बाजूची चर्चा या या व्हिडिओमध्ये करणार आहे की अपसाईड आपल्याला काय पाहायला मिळू शकते आणि डाऊनसाईडसुद्धा आपल्याला काय पाहायला मिळू शकते. तर गेल्या पाच वर्षांचा जर डेटा पाहिलात तर एक गोष्ट लक्षात येते की बजेटच्या अगोदरची प्रत्येक वर्षाची कॅन्डल ही रेड आहे. वीकली कॅन्डल जर तुम्ही पाहिले तर प्रत्येक वर्षी, मग ते दोन हजार वीस असू द्यात, एकवीस असू द्यात, बावीस, तेवीस आणि चोवीस. चोवीस तर इंटरिम बजेट होतं, <clears throat> पूर्ण बजेट नव्हतंही त्यावेळेस कारण की इलेक्शन होतं. परंतु पाठीमागचे चारही वर्ष आणि आपण सगळं पाहिलं, याच्यामध्ये कोविड होता, कोविडच्या अगोदरची परिस्थिती होती आणि कोविडच्या नंतरची परिस्थिती होती. म्हणून मी पाच वर्षाचा डेटा घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाठीमागे जाऊ शकता. प्रत्येक वर्षी आपल्याला रेड कॅन्डल पाहायला मिळालेली आहे. या चार दिसत आहेत, अजून एक कॅन्डल आहे पाठीमागे दोन हजार वीसची आणि त्यानंतर आपण कोविडचा फॉलो पाहिला, पण तिथेही तेच झालेलं होतं, रेड कॅन्डल, इथेही रेड कॅन्डल. आणि प्रत्येक कॅन्डल याच्यानंतरची जी बजेट कॅन्डल ज्याला आपण म्हणतो ना, म्हणजे ती एक तारखेपासून सुरू आहे कधी वेळेस, कधी एकतीस तारखेपासून सुरू आहे, ती प्रत्येक वेळेस ग्रीन आहे. म्हणजे प्रिव्हियस कॅन्डल ही प्रत्येक वेळेस रेड आहे आणि बजेट नंतरची जी कॅन्डल ग्रीन आहे. पुढचा जे काही कामकाज झाले त्याच्याकडे आता सध्याला काही आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता नाही. आता आपल्याकडे फक्त हा आठवडा कशा पद्धतीने आपण ट्रेड प्लॅन करू शकतो हे पाहूयात. जर आत्ता या ब आधारावरती जर आपण पाहिलं, कारण का मार्केट हे स्वतःला शक्यतो रिपीट करत असतं हे लक्षात घ्या. फक्त तुमच्या जे काही लेवल आहे त्याच्यामध्ये फरक पडतात, परंतु मार्केटचं जे काही फॉर्मेशन आहे ते स्वतःला रिपीट करत असतं बऱ्याच अंशी. आता जर मी आता जे सांगितल्याप्रमाणे ही कॅन्डल जर प्रिव्हियस बजेटची कॅन्डल आपण पकडली तर नेक्स्ट कॅन्डल या थिअरीप्रमाणे आपल्याला ग्रीन बनताना पाहायला मिळू शकते. लक्षात घ्या, याच्या पाठीमागचं लॉजिक वगैरे तुम्ही शोधा तर आपल्याला ही कॅन्डल ग्रीन बनताना पाहायला मिळू शकते. जो करंट वीक आहे, मग त्याच्यामध्ये आपण शनिवार एक्सटेंडेड वीक ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये शनिवार पकडू शकतो आणि मग ही कॅन्डल आपल्याला ग्रीन बनताना पाहायला मिळू शकते. आणि ही जी लेवल बनली आहे म्हणजे तेवीस हजार हाच आपला बॉटम बनताना पाहायला मिळू शकतो. चाळीस पन्नास पॉईंट प्लस मायनस तुम्ही पकडून चाला, तेवीस हजार हाच बॉटम बनू शकतो. आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये जे काही फॉर्मेशन होतं आहे, आता मी पुढे एफ I D आयचा डेटा ज्यावेळेस <clears throat> चर्चा करेल ना त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की मी हे का म्हणतोय. तर पुढच्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये मॅक्सिमम, खरं तर दहा ते पंधरा दिवसांची आवश्यकता पडणार नाही, परंतु दहा ते पंधरा दिवसांमध्ये जर हीच हाच आपल्याला बॉटम बनताना पाहायला मिळतोय तर पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये एक कॅन्डल, वन डेची एखादी कॅन्डल तरी पाचशे पॉईंटच्या आसपास बनताना निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकते. आणि ती बँक निफ्टीमध्ये पंधराशे ते दोन हजार कॅन्डल पॉईंटची ग्रीन कॅन्डल, शक्यता ग्रीन कॅन्डल, जर हा बॉटम बनतोय तर ग्रीन कॅन्डल तुम्हाला बनताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बरं, आता दुसरं जे मी मागाच्यापासून तुम्हाला सांगतो जे की कन्फ्युजन माझ्यासाठी आहे की जर ही प्रिव्हियस कॅन्डल न पकडता आता सोमवार ते शुक्रवार, लक्षात घ्या, सोम सोमवार ते शुक्रवार ही जर कॅन्डल पकडायची ठरवली, आपला जो काही नॉर्मल वीक असतो तो, तर ही कॅन्डलसुद्धा आपल्याला रेड बनताना पाहायला मिळू शकते. आणि मला जास्तीत जास्त अपेक्षा याची आहे की कमीत कमी शुक्रवारपर्यंत ही कॅन्डल रेड असावा, कारण का ज्या पद्धतीचं कामकाज झालं आहे आत्ता आपण जिथे क्लोज आहोत, माझा व्ह्यू सांगतोय हा मार्केट त्या सुप्रीम आहे त्याच्या पद्धतीने काम करू शकतं, पण मला जी अपेक्षा आहे, व्ह्यूही नाही हा, ही माझी अपेक्षा आहे की शुक्रवारपर्यंत एखादी रेड कॅन्डल बनणं अपेक्षित आहे. कारण का जून दोन हजार चोवीस नंतरचं हे लोवेस्ट क्लोजिंग आहे, मग मार्केटने एकदा ही लेवल टेस्ट करायला जाणं अपेक्षित आहे आणि ती लेवल आपल्यासाठी येऊ शकते बावीस हजार सातशे पन्नास. म्हणजे जर मार्केटने बावीस हजार सातशे पन्नास ॲटलिस्ट किंवा बावीस चारशे, जर मोठी रेड कॅन्डल बनते तर बावीस चारशे, जर या लेवल टेस्ट झाले तर काय होईल, हे जे रिव्हर्सल येईल ना ते सस्टेनेबल रिव्हर्सल असू शकतं. बजेटमध्ये काहीतरी चांगले येण्याची अपेक्षा आहे, कारण का कंटिन्युअस आपण फॉल पाहतोय, बऱ्याच <clears throat> गोष्टी बदललेल्या आहेत वर्षभरामध्ये. मध्ये एफ एन ओच्या रिलेटेड असतील, विकली एक्सपायरीच्या रिलेटेड असतील किंवा मागच्या वेळेसचे जे काही टॅक्स रिलेटेड असतील, कॅपिटल गेन जे आहेत, small capital gain, long term capital gain, हे जे असतील त्या चेंजेस झालेले आहेत, त्याचा इम्पॅक्ट इथे पाहिलेला आहे आणि तो ओव्हरकम करण्यासाठी बजेटमधून जर काही चांगलं आलं तर होणारा जो रिव्हर्सल आहे ना तो चांगला पाहायला मिळू शकतो. म्हणून या आठवड्यासाठी ज्या महत्त्वाच्या लेवल आहेत त्या बावीस सातशे पन्नास आणि खाली आहे बावीस चारशे, या लेवलवरती आपल्याला फोकस करायचा आहे. हे आहे बजेटच्या पाठीमागे झालेलं जे काही कामकाज आहे त्याच्या आधारावर ते काय होऊ शकतं हे आपण पाहिलेलं आहे. आता F I S D I S जे करते ते पाहूयात. F I S continue selling करते. एफ I selling करण्यापाठीमागे बरीचशी कारणं आहेत की त्यांना <clears throat> जे काही आपला डॉलर आणि रुपयाचं जे काही गुणोत्तर आहे ते बऱ्याच अंशी आता निगेटिव्ह आहे, म्हणजे कंटिन्युअस रुपया घरंगळत चाललेला आहे आणि मग त्याच्यामुळे त्यांना जे काही प्रॉफिट इथून मिळतंय ना ते बऱ्याच अंशी त्यांचा तो डिफिशियंट खाऊन जातो आहे. हे एक कारण आहे, बाकीचे मार्केट तेजीमध्ये आहे तेही एक कारण आहे, पण यांची तेजी आपल्याला कंटिन्यू आहे हे पाहायला मिळते. फक्त आता एक मायनर बदल इथे होताना पाहायला मिळतो. तर हा जो मायनर बदल आहे ना तर एफ I selling करते, परंतु गेल्या काही दिवसांपासून जर तुम्ही पाहिलं तर कंटिन्युअस तेवीस हजाराच्या जवळपास मार्केट येत आहे आणि यांचं बाईंग वाढताना पाहायला मिळते. जर फ्युचरमध्ये जरी ऑप्शनमध्ये त्यांच्या सेलिंग पाहायला मिळत असेल तरी स्टॉक फ्युचर असेल किंवा इंडेक्स फ्युचर असतील ना, इथे बाईंग होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खास करून निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल, मिडकॅपवरती नक्कीच बेरिश आहेत अजूनही, परंतु तिथे ते बाईंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि इथे काय होणार आहे, गेले दोन तीन वेळा काय झालं आहे की कंटिन्युअस जे सॉरी जे रिटेल ट्रेडर आहेत ना त्यांना ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणजे जे वीक प्लेअर ज्याला आपण म्हणतो ना, वीक हँड जे आहेत ना मार्केटमध्ये, ते बाहेर काढण्याचा प्रयत्न होतोय. तो कशा पद्धतीने बाहेर काढला जातोय की तेवीस हजाराला आल्याच्या नंतर एक अपमूव येतोय आणि जसं मार्केट तेवीस हजाराला येते ना तर एफ आयचं जे काही डेटा येतोय त्याच्यामध्ये नक्कीच ते इथे बुलिशनेस आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यावेळेस बऱ्याच अंशी जो रिटेल ट्रेडर आहे ना तो बेरिश फॉर्मेशनमध्ये किंवा बेरिश ट्रेडमध्ये बसलेला पाहायला मिळतो. गेल्या दोन आठवड्यापासून तसं होतं आहे की मार्केटचं क्लोजिंग हे तेवीस हजाराच्या जवळपास येतं आहे आणि त्याच्यानंतरचा जो आठवडा आहे ना छोटे छोटे कॅन्डल बनवत तीनशे ते चारशे पॉईंट वरती जाते, म्हणजे तेवीस तीनशे असेल, तेवीस दोनशे पन्नास असेल इथे जाते आणि एकाच कॅन्डलमध्ये पुन्हा तो फॉल येतोय. म्हणजे इथे काय होतंय, हे दोनशे पॉईंट रिटेलरला समजण्यासाठी जातात की आता मार्केट वरती चालले आणि जसं त्यांना वाटतंय आता वरती चाललेला आहे तसं पुन्हा एक सेलिंग कॅन्डल येते, त्यांचं बाईंग झालेलं असतं या लेवलला आणि रिटेलरचं इथे बाईंग झाल्यामुळे रिटेलर जेव्हा इथे येतो ना तर रिटेलर तेवढा कॉन्फिडन्स नसतो किंवा त्यांच्याकडे तेवढा पैसा नसतो, मग ते इथे काय करतात, आपली जी काही बुलिश पोझिशन आहे ती बुक करतात आणि इथे बेरिश पोझिशन बनवायला सुरुवात करतात. जसे त्यांनी बेरिश पोझिशन बनते तर या पद्धतीचा डेटा आपल्याला पाहायला मिळतो आणि पुन्हा एक रिकव्हरी येते आणि त्यांना त्यांच्या बेरिश पोझिशन कट करेपर्यंत इथे येते. आणि हे गेल्या आठवड्यामध्ये दोन ते तीन वेळा झाले. मुद्दामून मी हा डेटा तुम्हाला दाखवलेला आहे. मी नॉर्मली डेटावरती अशा पद्धतीने चर्चा करत नाही व्हिडिओमध्ये, पण यावेळेस दाखवण्याचा उद्देश हा आहे की पडद्याच्या पाठीमागं काय चाललंय हे समजून घ्या. म्हणून हे पाहायचं आहे. बाकीच्या दिवसांचा तुम्ही एकदा जाऊन डेटा चेक करा की तेवीस हजाराला आल्याच्या नंतर काय काय झालं आहे, कोणत्या तारखेला आलेलं आहे आणि काय काय झालेलं आहे, म्हणजे बऱ्याच अंशी तुमच्या गोष्टी लक्षात येतील. हेही एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला येत्या आठवड्यामध्ये काय. आता आपण दोन्ही गोष्टींची चर्चा केलेली आहे. आता महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात ते पाहूयात. ज्या पद्धतीचा फॉलो होतोय, आता महत्त्वाच्या लेवल काय असणार आहेत, जर लाँग टर्मचा विचार करायचा झाला तर ही एक लेवल मार्क करा, ही एक लेवल मार्क करा आणि इथे एक लेवल मार्क करा. या लेवल महत्त्वाच्या का आहेत, कारण का कंटिन्युअस हा जो हाय आहे ना तो इंटॅक्ट आहे, ब्रेक झालेला नाही आहे. म्हणजे जेव्हा कधी आपण या पद्धतीचं एक रिव्हर्सल येऊन या, इथे ब्रेकआउट येईल ना, तो एक चांगला ब्रेकआउट असणार आहे. मग आत्ता सध्याला फक्त आपण या दोन आठवड्यासाठी जर विचार करायचा झाला, म्हणजे आत्ताच एक आठवडा, दोन म्हणण्यापेक्षा आपण जर शनिवार याच्यामध्ये पकडला तर या आठवड्याचा विचार करायचा झाला तर सगळ्यात महत्त्वाचे जे लेवल आहे ना ती वरती या याच्या दोन हॉल्ट कॅन्डल किंवा छोट्या कॅन्डल बनलेल्या आहेत ना, त्यांचा हाय आणि लो मार्क करा. जोपर्यंत याच्या बाहेर पडत नाही ना, चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. आता डाऊनसाईड खूप जवळ आहे. जसं जेव्हा कधी तुम्ही तेवीस हजाराच्या खाली ट्रेड करायला सुरुवात कराल ना, तर पुन्हा एक चांगली रेड कॅन्डल आपल्याला पाहायला मिळू शकते, खास करून शुक्रवारपर्यंत. आणि मग बजेटनंतर तुम्हाला एक याच्या कॉन्ट्रा मूव पाहायला मिळू शकतो जर बजेटमध्ये काही चांगलं आलं तर. मग डाऊनसाईड काय आहे, जर तुम्ही तेवीस हजाराच्या खाली निघताय, खा अगदी प्रिसाइजली लेवल सांगायचं झालं तर बावीस नऊशे पंच्याहत्तर जो काही लो बनलेला आहे तो, त्याच्या खाली जर आपण निघतोय ना तर याच्यानंतरची जी लेवल येते ती आहे बावीस सातशे पन्नासची. बावीस सातशे पन्नास तुम्हाला पाहिजे तर हे दोन याच्यामध्ये डिवाईड करा, परंतु ती लेवल तुमच्यासाठी निघून येते. याच्या खाली जी लेवल आहे ती आहे बावीस पाचशे पन्नास सहाशे आणि मग त्यानंतर बावीस चारशे. अगदीच वाईट काही वाईट घडलं, न्यूज आली, इतर काही गोष्टी घडल्या तर मग तुम्ही बावीस दोनशेसाठी, कारण का हजार पॉईंटचा मूव येऊ शकतो हे लक्षात ठेवा. बजेटच्या अगोदरच्या वीकमध्ये जर शनिवार पकडला तर हजार पॉईंट कोणत्याही एका बाजूला जाण्याची मार्केटमध्ये ताकद आहे, ज्या पद्धतीचं कामकाज होतं आहे. फक्त एफ आयज काय करतायत, नवीन त्यांच्या ज्या पोझिशन्स आहेत, जर तेवीस हजाराच्या खाली त्यांनी पुन्हा सेलिंगला सुरुवात केली मोठ्या प्रमाणावरती तर मात्र मग एफ आयजही सेल करतील, डी आयचं बाईंग कमी होताना पाहायला मिळतंय सध्याला. ज्या पद्धतीचं एफ आयचं सेलिंग आहे ना त्याच्यापेक्षा कमी झालं आहे. आणि जर त्यांनी हात आकडता घेतला तर रिटेलरच्या अगोदरच कंबर तुटलेले आहे, तर आपल्याला एक मोठा फॉल जो की बावीस दोनशेपर्यंत सुद्धा आपल्याला घेऊन जाऊ शकतो. हे आहे डाऊनसाईडच्या लेवल. आता अपसाईड काय महत्त्वाचं आहे, जर मार्केटमध्ये इथून रिव्हर्सल यायचा असेल तर ॲटलिस्ट आता आपल्याला बावीस दोनशे चाळीस याच्यावरती निघावं लागेल. ब खूप मोठी रेंज नाही आहे, बावीस हजार शंभरच्या तेवीस हजार शंभर, सॉरी इथे बावीस झाले, तेवीस हजार शंभरच्या आसपास बंद आहोत. बावीस दोनशे चाळीस तीनशे ही लेवल आपल्याला पहिलं साईन देईल की आपण बुलिश आहोत. म्हणजे ॲक्च्युअल बुलिशनेस आहे ना तो या कॅन्डलचा हाय ब्रेक झाल्याच्या नंतरच आहे. ती लेवल असणार आहे तेवीस चारशे वीस. जसं तुम्ही चो तेवीस चारशे वीसच्या वरती निघणार आहात ना तर मग तुम्ही तेवीस सहाशे पन्नास ते सातशे या लेवलसाठी तयार होतात. तिथूनही दोनशे ते अडीचशे पॉईंटची अपमूव आहे. जर तेवीस सातशे पन्नास ब्रेक झालं तर या आठवड्यामध्ये तुम्हाला चोवीस हजारसुद्धा पाहायला मिळू शकतं. रेंज मोठी सांगतोय पण बजेट आहे हे लक्षात घ्या. मी शनिवार याच्यामध्ये इन्क्लूड करून या लेवल सांगितलेले आहेत. पाहिजे तर आपण बुधवारी किंवा गुरुवारी पुन्हा एकदा ॲनालिसिस मी सांगेल डेली ॲनालिसिसमध्ये की या लेवल तुम्ही कशा पद्धतीने ॲडजस्ट करू शकता. म्हणजे वरती चोवीस हजारापर्यंत जाण्याचं पोटेन्शियलसुद्धा मार्केटमध्ये आहे, पण ॲक्च्युअल जो ट्रेड बनणार आहे तो तो तेवीस चारशे वीसच्या वरती. म्हणजे हे जे चारशे पॉईंट तुमच्या हातामध्ये राहणार आहेत ना, इथे वाईल्ड मुवमेंटसाठी म्हणजे वोलेटाईल मार्केट जे आहे ना, वाईल्ड मुवमेंट म्हणण्यापेक्षा जे वोलेटाईल मार्केट आहे त्याच्यासाठी तुम्हाला प्रिपेअर राहावं लागणार आहे. अपसाईडला आल्याच्यानंतर इथे तुम्हाला सेल पोझिशन क्रिएट करता आली पाहिजे, डाऊन साईडला आल्याच्यानंतर इथे तुम्हाला बाई साईडची बाईंग साईडची पोझिशन क्रिएट करता आली पाहिजे. छोटे स्टॉप लॉस ठेवायचे आहेत आणि तुम्ही तुमचा प्रॉफिट बुक करत राहायचा आहे. ज्या काही क्वांटिटी असतील तुमच्या क्वांटिटी कमी केल्या तर वेल अँड गुड आहे, पण जर तुम्हाला सराव असेल त्या क्वांटिटींचा तर प्रॉफिट बुक खूप महत्त्वाचा आहे. कारण का जे आजचंच उदाहरण घ्या, साडेदहा वाजता तुम्ही जिथे मार्केट पाहिलं की त्यावेळेस वाटत होतं की आता काही फॉल थांबत नाही आहे. पुन्हा बारा साडेबारा वाजता मार्केट ज्या ठिकाणी होतं आता वाटलं होतं की मार्केट बुलिश आहे आणि आता मार्केटमध्ये ब्रेकआउट येऊ शकतो, बजेटच्या अगोदरची रॅली सुरू झालेली आहे. पुन्हा अडीच वाजता मार्केट या साडेदहाच्या लेवलच्या सुद्धा खाली पोहोचलेलं होतं, म्हणजे जो सकाळचा लो होता तो ब्रेक झाला होता. साडेबारा वाजता सकाळचा हाय ब्रेक झालेला होता. त्यामुळे या पद्धतीची मुवमेंट येते, तुम्ही कोणताही ट्रेड घेऊन तो ठेवून दिलाय असं करू नका. हां, तेवीस हजाराच्या खाली जर मार्केट जाते तर डेफिनेटली तेवीस हजार ऐंशी डेली टाईम फ्रेमवरती सांगतोय, क्लोजिंग बेसिसवरती तेवीस हजार ऐंशीचा स्टॉप लॉस लावा. तेवीस सातशे पन्नास आहे, सॉरी बावीस सातशे पन्नास आहे, बावीस सहाशे आहे आणि त्यानंतर बावीस चारशे आहे, या लेवल येऊ शकतात. स्टॉप लॉस ट्रेल करत राहा. चारशे वीस ब्रेक झाल्याच्यानंतर तेवीस दोनशे चाळीस हा तुमचा स्टॉप लॉस येईल. डेली बेसिसवरती सांगतो, स्टॉप लॉस ही मोठे आहेत कारण का पुढे आपल्याला इव्हेंटला फेस करायचं आहे. बाकी जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही शंका वाटत असेल किंवा काही तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. ही माहिती आवडली असेल किंवा काही सूचना असतील तेही कळवू शकता. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. बाकी जे काही गोष्टी आहेत त्या मी डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.